चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीत परभणीतील घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी बंद. कोथळी, तालुका शिरोळ येथे परभणी जिल्ह्यात संविधान प्रतिकृतीची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ बंद पाळण्यात येणार असल्याचे निवेदन बौद्ध समाजाकडून ग्रामपंचायतीला सोमवारी देण्यात आले. भारतीय संविधान प्रतिमेची परभणी येथे काही माथेफिरू समाजकंटकाकडून तोडफोड करण्यात आली होती. याचा निषेध म्हणून येथील बौद्ध समाजाकडून मंगळवारी दिनांक सतरा रोजी बंदची हाक देण्यात आली आहे. सरपंच अनमोल करे व ग्रामपंचायत अधिकारी राहुल नाईक यांनी हे निवेदन स्वीकारले. यावेळी बोलताना माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे म्हणाले,
ते घडलेल्या घृणास्पद गोष्टीबद्दल आम्ही आज इथे निषेध व्यक्त करायला आलेलो आहे. संविधान हे फक्त बौद्ध समाजाचं किंवा मागासवर्गीय समाजाचं नसून ते सर्व जाती धर्माचं आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पावलं उचलली पाहिजे. उद्या कोथळी ग्रामस्थ, बौद्ध समाज आणि संपूर्ण ग्रामपंचायतीला आम्हाला सहकार्य करून उद्याचा बंद जाहीर केलेला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.